शक्तीपीठ मार्ग रद्द करा व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व महाविकास आघाडीनं ऐनवारी काळामध्ये पंढरपुरात मोर्चा काढल्यामुळे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शासन प्रशासन गेली अनेक दिवस वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये, त्यांना सर्व सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करत असून अशावेळी वारकऱ्यांच्या गर्दीत घुसून अशा पद्धतीचा राजकीय कार्यक्रम चालवणं अयोग्य असून आंदोलन आणि सरकारचा विरोध करण्याचा प्रत्येकाला अधिकार असला तरी कुठं काय करावं आणि कसं वागावं याचं भान राजकीय नेत्यांनी ठेवलं पाहिजे, अशा कानपिचक्या मंत्री गिरीश महाजन यांनी दिल्या आहेत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी साहेब आणि महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही नेते बंटी पाटील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महाद्वारापर्यंत मोर्चा काढला होता. शक्तीपीठ मार्ग रद्द करा आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा अशी त्यांनी मागणी केली होती. आणि
मला वाटतं खरं म्हणजे राजकीय लोकांनाही कुठल्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे काही गोष्टींचं. मला असं वाटतंय कुठल्या ठिकाणी कोणता कार्यक्रम घ्यावा. आज लाखो भाविक, लाखो म्हणजे रेकॉर्ड तोड गर्दी या ठिकाणी होणार आहे. प्रशासन त्याची काळजी घेत आहे, पोलीस रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत घेते, कष्ट करते न झोपता, आणि अशा वेळेला आपण इथे मोर्चा काढायचा, पांडुरंगाच्या दरवाजापर्यंत मोर्चा काढावा, मला वाटतं ते जे हास्यास्पद हा प्रकार आहे. तुम्हाला इतर मार्ग आहेत ना, तुम्ही लाख लोकांचा मोर्चा काढा, तुम्हाला आम्ही नाही म्हणत नाही, पण इथे इतक्या परिस्थिती असताना, एवढी गर्दी असताना, अलोट गर्दी असताना लोक इतक्या लांबून या ठिकाणी चालत येत आहेत. म्हणजे आपल्याकडे मुक्ताईनगर दिंडी या ठिकाणी चालत येते, काय बोला या गोष्टीला, तीन तीनशे किलोमीटर लोक चालत येत आहेत एकेका महिन्यापासून, चार चारशे किलोमीटर, आणि एवढे लाखो भाविक इथे येत असताना त्यांची अव्यवस्था आपण करायची, तिथे आपला मोर्चा न्यायचा, गोंधळ निर्माण करण्याची परिस्थिती, मला वाटतं कशासाठी आपण करतो आहोत? तुम्हाला काय शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची तुमची मागणी असेल, कुठल्या मालाला भाव द्यायची असेल, कुठल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये असेल, आपण इतर वेळी आपल्याला मार्ग मोकळे आहेत ना, त्यावेळेला तुम्ही मोर्चे काढा, उपोषणाला बसा, मुख्यमंत्र्यांकडे या, त्यांना काही आपलं काय सांगा ते सांगा. पण असं पहिल्यांदा मी असा विचित्रपणा बघतोय की एवढ्या गर्दीमध्ये आपण आपला मोर्चा घेऊन जायचा आणि व्यवस्था निर्माण करायची, उगाच कुठेतरी येणारे आमचे सगळे वारकरी आहेत त्यांच्या जीवाला धोका पोहोचेल अशी परिस्थिती निर्माण होईल, अशा व्हायला नको खरं म्हणजे.
त्यांचं म्हणणं असं होतं की उद्या पूजा करताना पांडुरंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सद्बुद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांचे
मग मग घरी बसून पूजा करा ना म्हणावं, तिथून देवाला सगळं घडा. लोकांची व्यवस्था का करताय, वारकऱ्यांची व्यवस्था तुम्ही का करतात, यासाठी काय तुम्ही पांडुरंगाच्या दरवाजे आलं पाहिजे असं नाही आहे. मला वाटतं राजकीय नेत्यांनी सुद्धा काही गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे.
उद्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.